संत्र्यावरील वाय बहार नियोजन कसे कराल? संत्र्या पट्ट्यात गेल्या बऱ्याच वर्षापासून भेडसावत असलेला प्रश्न म्हणजे संत्रा वाय बार. या समस्येवर संशोधक संस्थांना पण उपाय शोधण्यात यश आलेले नाही आहे. संत्रा वाय बारवर उपाय म्हटले तर तसे नाहीच, पण वाय बार येऊ नये म्हणून काही प्रतिबंधात्मक उपाय केले तर या समस्येवर समाधान मिळू शकते. चला तर बघूयात संत्रा वाय बार येऊ नये म्हणून काय काय करता येईल. शेतकरी बंधूंनो, माझी तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा, जेणेकरून वाय बारवरील उपाययोजना जाणून घेता येईल. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी योगेश कामथे आपल्या आवडत्या शेती आणि शेतकरी या चॅनलवर आपले स्वागत करतो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संत्रा वाय बार म्हणजे संत्र्याची वाया गेलेली फळे. स्थानिक भाषेत याला वाय बहार किंवा वाय बार म्हणतात. वाय बार हा दोन प्रकारचा असतो. एक, वाढ नियंत्रकाच्या किंवा वाढ संजीवकाच्या म्हणजेच पी जी आरच्या चुकीच्या वापरामुळं होणारे वेडे वाकडे फळे किंवा व्यंग असलेली फळे. दुसरा प्रकार म्हणजे citrus greening effect. Citrus greening effect हा एक जीवाणूजन्य रोग आहे आणि तो सायट्रस सिला या किडीमुळे जास्त पसरतो. पहिल्या प्रकारात म्हणजे पी जी आर प्रॉडक्टच्या जास्तीचे किंवा चुकीच्या वापरामुळे होणारा वायबार, या प्रकारचा वायबार हा मानवनिर्मित किंवा मानवीय चुकांमुळे होत असल्यामुळं त्यावर सहजरित्या कंट्रोल मिळवता येतो. त्यासाठी शेतकरी बंधूंनी पुढील काही गोष्टी कटाक्षानं पाळणे गरजेचे आहे. जसे वाढ नियंत्रकाचा किंवा वाढ संजीवकाचा चुकीचा वापर करू नये. जसे बागेला ताण बसावा म्हणून लिओसिन किंवा झिका सारखे प्रॉडक्ट फवारत असताना ते योग्य प्रमाणात तज्ज्ञांच्या सल्ल्याने तसेच गरज नसल्यास फवारू नये. नैसर्गिक आणि भौतिक पद्धतीने बागेला ताण द्यावा. त्यानंतर फळाची गळ होऊ नये म्हणून तसेच फळांचा आकार वाढावा म्हणून वेगवेगळी वाढ संजीवकाचा वापर करण्यात येतो. जसे two four D, gibberellic acid, six benzene adenine, naphthalic acetic acid म्हणजे प्लानोफिक्स तसेच इतर सायटोकायनिन्स. या उत्पादनाचा वापर करताना सुद्धा त्याचा अतिरेक करू नये. ज्याचे जे प्रमाण आहे त्याच प्रमाणात फवारायला हवे. शक्यतोवर टू फोर डीचा वापर टाळावाच. त्याऐवजी जिब्रॅलिक ॲसिड अधिक सिक्स बेन्झिन ॲडेनाईनचा वापर करावा. जी ए आणि सिक्स बी ए वापरताना सुद्धा दीड ग्राम प्रत्येकी प्रति शंभर लिटर या प्रमाणाच्या वर फवारू नये. तसेच एका बहारात म्हणजेच बहारातील फळांवर जास्तीत जास्त दोनदाच फवारावे. पी जी आरच्या दोन फवारीतील अंतर कमीत कमी एका महिन्याचे असावे. दोनदा जी ए आणि सिक्स बी ए फवारल्यानंतर तिसऱ्यांदा फवारू नये. फळगळीसाठी नॅप्थॅलिक ॲसिड म्हणजेच प्लॅनोफिक्स जर वापरत असाल तर ते चार ते पाच मिली प्रति पंधरा लिटरच्या वरती अजिबात वापरू नये. बागेत फळ असताना म्हणजे बहार असताना बागेत तणनाशक जसे ग्लायफोसेट इत्यादींचा वापर अजिबात करू नये. बागेत फळ असताना गवताचा बंदोबस्त करण्यासाठी ग्रास कटरचाच वापर करावा. बागेत फळ असताना ऑर्गॅनोफॉस्फेट या ग्रुपमधील कीटकनाशकांचा वापर मर्यादित ठेवा. जसे profenofos plus cypermethrin, acephate, monocrotophos इत्यादी आणि यासारख्या कीटकनाशकांचा बागेत फळ असताना शक्यतो वापर टाळलेलाच बरा.
तसेच नत्रयुक्त खते वापरताना जसे युरिया किंवा अमोनियम सल्फेट सारखे खते प्रमाणाच्या बाहेर देऊ नये. जेवढी शिफारस आहे आणि जेव्हा शिफारस आहे तेव्हाच नत्रयुक्त खतांचा वापर करावा. इत्यादी गोष्टीचा जर अवलंब केला तर पहिल्या प्रकारातील होणारा वायबार वर संपूर्ण नियंत्रण मिळवता येईल. त्यानंतर चर्चा करूयात दुसऱ्या प्रकारातील वायबार म्हणजेच citrus ग्रीनिंग इफेक्टबद्दल. या जीवाणूजन्य रोगामुळे होणारी खराब फळे म्हणजे citrus ग्रीन ग्रीनिंग इफेक्टमुळे होणाऱ्या वाय बहारावर नियंत्रण मिळवणे पाहिजे तेवढं सोपं नाही आहे. अजूनपर्यंत कुठल्याही संशोधन संस्थेला citrus ग्रीनिंग इफेक्टवर नियंत्रण मिळवता आलेलं नाही आहे. ज्या बागेत citrus ग्रीनिंग इफेक्टने पूर्णपणे विळखा घातला आहे ती बाग काढण्यावाचून दुसरा पर्याय उरत नाही. ग्रीनिंग इफेक्टवर फक्त उपाय म्हणजे तो येऊ नये याची काळजी घेणे, म्हणजेच प्रतिबंधात्मक उपाय करणे. प्रतिबंधात्मक उपायाची सुरुवात होते अगदी नर्सरीपासून. नर्सरीमध्ये जी रोपे तयार केली जातात त्या रोपांसाठी वापरलेले मदर प्लांट्स म्हणजे मातृवृक्षावर citrus ग्रीनिंग इफेक्ट या रोगाचे संक्रमण नसावे. citrus ग्रीनिंग इफेक्ट हा रोग कॅन्डिडेट्स लेबरी बॅक्टर असियाटिकस या जीवाणूमुळे होतो. हा जीवाणू झाडातील अन्न पुरवठा करणाऱ्या टिश्यूज म्हणजे ऊतींमध्ये राहतो. नवीन कलम करताना हा रोग संसर्गग्रस्त काडीपासून पसरतो. बागेमध्ये हा रोग सायट्रसिला या किडीमुळे पसरतो. त्यामुळं सायट्रसिला या किडीचे वेळोवेळी निर्मूलन करणे गरजेचे असते. बागेला वर्षातून तीनदा नव नवीन पालवी फुटते म्हणजेच नवती येते. जानेवारी, फेब्रुवारी, जून, जुलै आणि सप्टेंबर, ऑक्टोबर या महिन्यात संत्र्याच्या झाडावर नवीन नवती येते. या नवतीसोबतच सायट्रसिला या रोगाचे पण नवीन नवतीवरती संक्रमण होते. सायट्रसिलाच्या बंदोबस्तासाठी थायमिथॅक्झाम पंचवीस टक्के एक ग्राम प्रति लिटर किंवा डायनाटोफ्युरॉन अर्धा ग्राम प्रति लिटरची नवीन नवतीवरती फवारणी करावी. सोबत दहा हजार पी पी एमचे निंबोळी अर्क एक मिली प्रति लिटर वापरले तर उत्तम, जेणेकरून citrus ग्रीनिंग इफेक्टचा प्रसार होणार नाही. या रोगामुळे फळांची वाढ होत नाही, वेडावाकडा आकार फळांना येतो, फळांमध्ये रस कमी असतो, तसेच बियांचे प्रमाण कमी असते. अर्धे फळ पिवळे, अर्धे फळ हिरवे अशा प्रकारची फळे दिसतात. या फळांना बाजारभाव अजिबात मिळत नसल्याने व्यापारी अशा बागांचा व्यवहार करत नाही. परिणामी शेतकरी बंधू मोठ्या आर्थिक संकटात सापडतात. ग्रीनिंग इफेक्टचे बागेवर संक्रमण असल्यास बऱ्याचदा झाडांचे शेंडे सुकतात, बागेत सल वाढते, तसेच पानांच्या शिरांमधला भाग पिवळा होतो. पाने बघताना असे वाटतात की पानांमध्ये झिंक किंवा फेरसची कमतरता आहे. यासाठी बागेला शिफारसीनुसार नत्र, स्फुरद व पालाश सोबत सूक्ष्म अन्नद्रव्ये जसे झिंक, फेरस, बोरॉन योग्य प्रमाणात देणे गरजेचे आहे. बागेत पिवळ्या चिकट सापळ्यांचा वापर करावा. बागेतील सल वेळच्या वेळी काढावी.
बागेला गरजेनुसार आणि वेळोवेळी योग्य प्रकारे सिंचन करावे. माहीत नसलेले व तज्ज्ञांच्या सल्ल्याशिवाय बागेत औषधं फवारू नये. बागेत citrus ग्रीनिंग इफेक्टचे सिम्पटम्स म्हणजे लक्षणे दिसत असल्यास स्ट्रेप्टोसायक्लिन वीस ग्राम प्रति साठ लिटर पाण्यासाठी तसेच सोबत कॉपर हायड्रॉक्साईड म्हणजेच कोसाईडची फवारणी घ्यावी. पंधरा दिवसाच्या अंतराने दोनदा फवारावे. शेतकरी बंधूंनो, citrus ग्रीनिंग इफेक्टवर उपाय हे फक्त प्रतिबंधात्मकच आहे, त्यामुळे तुम्हाला योग्य ती काळजी घेणे आवश्यक आहे. वायबार येण्याचे आणखी एक कारण म्हणजे चुनखडीयुक्त जमिनीत बागेची लागवड करणे. चुनखडीयुक्त जमिनीमध्ये स्फुरद तसेच झिंक झाडाला पुरेपूर मिळत नसल्यामुळं झाडांवर नेहमीच स्फुरद, झिंक तसेच इतर अन्नद्रव्यांची कमतरता नेहमीच दिसते. यामुळं फळ व्यवस्थित पोसल्या जात नाही, फळांना योग्य आकार मिळत नाही, फळात रस कमी असतो, फळे वेडी वाकडी तयार होतात, फळांना योग्य रंग प्राप्त होत नाही, तसेच फळांची चव कडवट तुरट असते. यासाठी चुनखडीयुक्त जमिनीत किंवा ज्या जमिनीमध्ये दहा टक्क्यापेक्षा जास्त मुक्ता चुना आहे अशा जमिनीमध्ये बागेची लागवड अजिबात करू नये. शेतकरी बंधूंनो, माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.